काँग्रेस नेते विलास मुत्तेमवार यांनी केलेल्या वक्तव्यावरून भाजपा आक्रमक झाली आहे. त्यांच्या या वक्तव्याविरोधात शुक्रवारी भाजप जनता युवा मोर्चानं जोरदार निदर्शनं केली. यावेळी मुत्तेमवार यांच्या प्रतिमा प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन देखील करण्यात आलं.
गांधी हाय हाय विलास मुत्तेमवार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, नाना पटोले मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद.
निवडणूक प्रचाराचा वेग जसजसा वाढतोय तसतशी नेत्यांची वादग्रस्त भाषणंही वाढत आहेत. काँग्रेस नेते आणि माजी मंत्री विलास मुत्तेमवार यांनी पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलंय. मुत्तेमवार यांच्या वक्तव्यावरून भाजपा आक्रमक झालाय. शुक्रवारी भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी शंकरनगरात एकत्र येऊन या वक्तव्याचा निषेध केला. यावेळी कार्यकर्त्यांनी मुत्तेमवार यांच्या पुतळ्याचं दहनही केलं. भविष्यात पुन्हा असं वक्तव्य केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला.
सर्वांचे लाडके आमचे नेते माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्याबद्दल त्यांनी जे आक्षेपार्ह जे चुकीचं विधान त्यांनी केलेलं आहे त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी म्हटलं आहे की नितीनजी हे अहंकारी आहेत. त्यांनी भारत देशाच्या पंतप्रधानाला सन्माननीय नरेंद्रभाई मोदींना सुद्धा अहंकारी म्हटलं आणि त्यांनी म्हटलं की इस बार ये लोक बोल रहे हैं, हे लोक म्हणत आहे की पाच लाख पार, म्हणूनही त्यांचा प्रवास सुरू आहे गल्लोगल्लीत. नितीनजींनी जरी प्रवास केला नाही तरी भरगोच्च मताने नितीनजी या nagpur nagpur महानगरातून प्रचंड मताने बहुमताने विजय होतीलच. अशा प्रकारचं जर चुकीचं वक्तव्य तुम्ही केलं तर यापेक्षाही तीव्र यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही काँग्रेसच्या सर्व नेत्यांच्या घरासमोर करू, असा या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी मी इशारा देतो.
आंदोलनादरम्यान युवा मोर्चाचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. या दरम्यान पोलीस आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची देखील झाली. त्यानंतर पोलिसांनी सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं.